ज्या 26 पोलीस अधिकारी आणि कर्मचारी वाल्मिक कराडच्या मर्जीतले आहेत, ज्यांनी बऱ्याच केसेस ज्या आहेत त्या पाठीशी घातलेल्या आहेत, गुन्हेगारांना सही सलामत बाहेर सोडलेलं आहे. काही कर्मचारी 10-10 वर्षे एकाच पोलीस स्टेशनला आहेत. बरेच कर्मचारी जे आहेत, अधिकारी जे आहेत ते हप्ता गोळा करतात आणि या संदर्भातले सगळे पुरावे जे आहेत ते आम्ही इथं लेखी स्वरूपातही आणलेले आहेत. जे काही व्हिडिओ फोटोज आहेत ते सुद्धा पेनड्राईव्हमध्ये आणलेले आहेत. आता आम्ही पोलीस अधीक्षक कार्यालयात आलो आहे, पण ज्यांनी आम्हाला अपर पोलीस अधीक्षक संजय पांडकर यांनी बोलवलं आहे ते अधिकारीच इथं उपस्थित नाही आहेत. म्हणजे यांना गांभीर्यच नाही आहे अजून. एवढी संतोष देशमुखांची हत्या झाली, म्हणजे वाल्मिक कराडच्या विरोधातले पुरावे इतके जर तिथं आलेत पोलिसांचे, म्हणजे पोलीस नेमके करतात का? आम्हाला बोलवलं आहे, आता सांगतायत की साहेब बाहेर गेलेत. कदाचित एखादी मोठी केस किंवा काम असू शकतं, पण तुम्ही आम्हाला जेव्हा बोलवलं आहे, जेव्हा हे गांभीर्यानं घेतलं पाहिजे. म्हणजे मला वाटतंय की पोलीस अजूनही वाल्मिक कराड आणि त्याच्या मर्जीतल्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना पाठीशीच घालण्याचं काम करतायत. कारण आता जेव्हा आम्ही पुरावे घेऊन आलोय त्यांनी ते घेतले पाहिजेत, माझा तातडीनं जबाब घेतला पाहिजे. मी आले नसते तर अनेक आरोप झाले असते, परंतु आज आमच्याकडे सगळंच आहे. तुम्ही तातडीनं त्यांची बदली केली पाहिजे. पुरावे सगळ्यांचे असे आहेत की ताबडतोब जिल्ह्याच्या बाहेर त्यांना टाकलं पाहिजे. आणि माझी तर आता मुख्यमंत्री, गृहमंत्री आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार आहेत, त्यांना सांगणं आहे की आता अधिवेशन चालू आहे 27 तारखेपर्यंत, तोपर्यंत तर यांना जिल्ह्यातनं बाहेर काढून यांना निलंबितही केलं पाहिजे. तर बीडमधील गुंडाराज रोखू शकतो. बीडमधला जर खरोखरच गुंडाराज तुम्हाला थांबवायचा असेल तर हे जे काही चुकीचे पोलीस अधिकारी, भ्रष्ट पोलीस अधिकारी, गुंडांना पाठीशी घालणारे पोलीस अधिकारी आहेत, त्यांना पहिला बीडच्या बाहेरचा रस्ता या गृहमंत्र्यांनी दाखवला पाहिजे, तरच जे आहेत त्या अशा घटना थांबू शकतात. कारण आपण बघतोय की दररोज एक एक घटना बीडमधली बाहेर येते. एवढं सगळं होऊन सुद्धा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न जो आहे तो बीड जिल्ह्यामध्ये ऐरणीवर आहे आणि म्हणूनच तातडीनं या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे. पुरावे आणलेत, गोपनीय चौकशी 24 तासाच्या आत करा. आम्ही जे काही पुरावे दिलेत ना ते सत्य आहेत का काय आहे सगळी गोपनीय चौकशी करा. आम्ही जे पुरावे आणलेत ते एवढे व्यवस्थित आणलेले आहेत की ताबडतोब या अधिकाऱ्यांवर कारवाई होऊ शकते.
पाठीशी घालतं असं वाटतंय कोणतरी.
हो सर, मला असं वाटतंय की नवनीत कावत हे जे पोलीस अधीक्षक आले तेव्हापासून निश्चितच चांगलं काम चालू आहे, परंतु अजून असे अधिकारी आहेत की जे जुनेच अधिकारी आहेत इथं, जे वाल्मिक कराडच्या कदाचित आत्ताही त्यांच्या टोळीशी संपर्कात आहेत आणि म्हणूनच आत्ताही पाठीशी घालण्याचं काम जे आहे ते केलं जात आहे. कारण पालकमंत्रीसुद्धा धनंजय मुंडे जरी नसले तरी राष्ट्रवादी पक्षाकडेच ते पालकमंत्रीपद राहिलं आहे. मग अजितदादा तर कुठं दिसत नाही आहेत. अजितदादा दरवेळी म्हणतात की खूप चांगल्या पद्धतीचं ते काम करतात, स्पष्ट वक्ते आहेत. दररोज एक एक घटना बाहेर येते, दादा त्या बाबतीत काहीच बोलत नाहीत. मग दादा नेमकं पालकमंत्री चालवतायत का त्यांच्या आडून धनंजय मुंडेच अजूनही पालकमंत्रीपद बघतायत? कारण ज्या पद्धतीनं आष्टीची घटना पुढे आलेली आहे, ती खोक्या भोसलेची घटना पुढे आलेली आहे, सगळ्या मारहाणीच्या घटना आहेत. काल नागरगोजे नावाच्या शिक्षकाची जी आहे ती आत्महत्या झालेली आहे आणि वेगवेगळ्या लोकप्रतिनिधींचे सुद्धा कार्यकर्ते जे आहेत ते मारहाण करतानाचे व्हिडिओ बाहेर येत आहेत. मग पालकमंत्री करतायत काय? मग पालकमंत्री बदलून काही बदल झालाय का? फरक झालाय का? जर झाला नसेल, जर गुंडाराज इथला थांबवता येत नसेल तर मग अधिवेशनामध्ये मला वाटतं अधिवेशन हे इतकं महत्त्वाचं आहे की तिथे राज्यातले सगळे आमदार मंत्री तिथं उपस्थित असतात आणि त्याच वेळेला इथले निर्णय होणं गरजेचं आहे, पण कुणीही घेताना दिसत नाही.
या दूषित वातावरणाला जबाबदार कोण आहे?
गृहमंत्री, राज्याचे गृहमंत्री या सगळ्या प्रकाराकडे दुर्लक्ष करतायत, त्यांचं लक्ष नाही बीड जिल्ह्याकडे.
आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणापासून घटना थांबवायचं नाव घेत नाही.
सगळ्यात महत्त्वाचं तर राज्याचे मुख्यमंत्री खूप चांगल्या पद्धतीनं काम करतात असं आम्ही आधी पणही सांगत होतो, पण गृहमंत्रीपद निभावताना बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या कुठंतरी पाठीशी घालण्याचा प्रयत्न होतोय, कारण महायुतीतल्या मंत्र्यांचा आणि काही लोकांचा याच्यामध्ये संबंध आहे, त्यामुळे गृहमंत्री कुठंतरी कमी पडतायत. आणि म्हणूनच मला वाटलं होतं की पहिल्या दिवशी नंतर सुद्धा सातत्यानं अधिवेशनामध्ये हे प्रकरण बीड जिल्ह्याचं तिथे गाजलं जाईल किंवा त्या बाबतीतल्या कारवाई दिसतील, पण कुठलीही कारवाई अधिवेशनामध्ये यापुढे दिसलेली नाही आहे.
घटक पक्षांचा कुठेतरी दबाव आहे गृहमंत्री म्हणून काम करताना त्यांच्यावर.
कुणाचा?
घटक पक्षांचा.
मला वाटतंय की घटक पक्ष मिळून महायुती आहे, महायुतीला पुढं घेऊन गेलं तरच त्यांना जे आहे ते भाजपला पुढे चांगल्या पद्धतीनं पुढच्या निवडणुका लढवता येणार आहे. त्यामुळं निश्चितच, कारण धनंजय मुंडेंचा राजीनामा सुद्धा तातडीनं नाही झाला, तो शेवटी काही पुरावे आल्यानंतर घ्यावा लागला. घटक पक्षांचा निश्चितच दबाव, मला तर वाटतं अजितदादा पवारांचाच दबाव होता म्हणूनच धनंजय मुंडेंचा राजीनामा झाला नव्हता.
सत्ता टिकवण्याच्या नादात हे सगळ्या घटना आता पाठीशी घालण्याचं काम करावं लागतंय.
हो का नाही, ह्या घटना पाठीशी घालण्याचं तर काम होतंयच, परंतु राज्यात एवढं वातावरण दूषित झालंय बीड जिल्ह्याच्या या प्रकरणांमुळं, तुम्ही अजिबात सिरियस नाही. आत्तासुद्धा आम्ही इथं आल्यावर पुरावे घेऊन आलोय, तुम्ही पुरावे घ्यायला समोर येत नाही. मग नेमकं मग तुम्ही पण त्याच्यामध्ये आहात का? मला ज्या संजय पांडकरांनी बोलवलेलं आहे ते सचिन पांडकर जे कोणी अपराधी पोलीस अधीक्षक आहेत, मला तर असंही कळालंय की ज्या लोकप्रतिनिधींनी काही पोलिसांची यादी जाहीर केलेली वाल्मिक कराडच्या मर्जीतली, त्यात त्यांचंही नाव आहे.
त्यांनीच मला आज बोलवलंय. बरं, तरी म्हटलं ठीक आहे जाऊ आपण, कारण ते त्या पदावर आहेत, परंतु ते तर आता इथं उपस्थितच नाहीत. मग नेमके पुरावे गोळा करायचे, ते नष्ट करायचे, त्या पोलीस अधिकाऱ्यांना वाचवायचं आहे, कपळ काढायचा आहे, मला नेमकं काहीच कळत नाही. तुम्ही आम्हाला बोलवताय, आम्ही जबाब देतोय आणि तुम्ही काहीच करत नाही. ते मला वाटतं ही पूर्णपणे पोलिसांची चूक आहे. मी आज जी काही 26 जणांची यादी आणलेली आहे त्यात एक कर्मचारी जो आहे तो चिंचोली बीटचा बाळासाहेब बांगर आहे आणि जेव्हा संतोष देशमुखांची हत्या झाली ती चिंचोली बीटमध्ये झाली, त्यामुळे बीट प्रमुख हा महत्त्वाचा असतो. मग बीट प्रमुख आरोपींना पळून जाण्याला मदत करत होता, आरोपी अजूनही सापडत नाहीत, पण अजूनही बीट प्रमुखाला साधं निलंबित सुद्धा केलेलं नाही. तो काय कुठला वरिष्ठ अधिकारी नाहीये, पण साध्या बीट प्रमुखाला तुम्ही पाठीशी घालताय, मग या अधिकाऱ्यांना तुम्ही कधी निलंबित करणार? मला वाटतंय की अजूनही धनंजय मुंडे असतील किंवा अजितदादा असतील किंवा या सगळ्यांची जी काही गुंडागर्दी आहे ही चाललेली आहे, अजूनही पाठीशी घालण्याचं काम चाललं आहे.